सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
रत्नागिरीतील राजापूर तालुक्यात वडदहसोळ पळसमवाडी ग्रामस्थांना पाण्यासह एसटीच्या प्रश्नाला गेली कित्येक वर्ष सामोरं जावं लागत आहे. मतदानापूर्वी जो आमच्या समस्या सोडवेल त्यालाच मतदान करण्याचा निर्धार या ग्रामस्थांनी केला आहे. पाहूयात रत्नागिरी लाईव्हचा ground report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मतापुरती येतात, आम्हाला मता द्या, मता घेतल्याने काय पाठ फिरवले.
रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आलो आहोत राजापूर तालुक्यामध्ये. माझ्यासोबत असंख्य महिला तुम्ही पाहू शकतात.
2 तास लागतात पाणी आणायला, 1-1.5 तास लागतो तरी पाण्याचंच लय हालत आहे.
आमची तली आहे तिकडे लय लांब आहे आणि नदी खाली आहे, ती सुद्धा आत्ता एवढं एवढं पाणी भरून आणतो, पण काय करणार, एवढ्या माणसं आम्हाला पुरत पण नाही.
नाही एवढं पाणी पुरत नाही. मुंबईचे लोक आले तर अजिबात पुरत नाही.
लय
पाणी आटता, पाणी तर मे महिन्यात आटता आमचा, मग आमची हालतच पाणी याची.
मुंबईवाले पाण्याचा हालत आहे, आम्ही आमचं पाण्याचा दिवस आम्हाला दिवसात नाही एकदा खाया पण मिळतं ना कधी नाही. आता या महिन्यामध्ये चालूच झाला आम्हाला समाज पाण्याचाच दिवस, पाण्याने कपडो खायचा कवा एकदा खायचा, कधीतरी त्यांना पाणी मिळत तवा पुढल्या गेल्या त्यांना भरल्यानंतर पाटल्यास काय नाही, मग त्यात बसून राहणार साठवत तवा आम्ही तर भरून आणणार जरा, मग काय करणार दुसरा. आता पहिला पास पडेपर्यंत आमची हालत हीच आहे.
एक 1.5 ते 2 हजाराची लोकवस्ती आहे इथे आणि त्याच्यामुळं पाण्याचे असल्यामुळं बरेचसा आमच्या महिलांचा जो वेल आहे तो पाणी भरण्यातच जातो, कारण हां 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर पाणी आणावं लागतं. त्याच्यामुळं सकाळी गेली ते दुपारपर्यंत त्यांना ते एक फेरी मारून दुसऱ्या फेरीला संध्याकाळ होते, म्हणजे दिवसभर त्यांना ते पण पाणी मिळेल की नाही याची शाश्वती नसते. ते पुढचे पुढे जाणारे महिला असतात त्यांना फक्त ते पाणी मिळतं अंडाभर, बाकीच्यांना ते अंडा घेऊन तिथं थांबावं लागतं, त्यांनी ते वाटीने किंवा कशाने पाणी भरून जसं साठेल जसं.
म्हणजे आज किती वर्ष मी म्हातारी झालो तरी पाणी येत आहे, पाणी येत आहे, रोज येत आहे, प्रत्येक येतात पाणी देतो, कशासाठी देतो? आज हालत तर ना, मग काय उपयोग आहे आमचं? आम्ही आता एवढी माणसं आमची रहित आहे 200 घराची, त्या पाणीच नाही. आता त्याचे तर आम्ही जीव जगवतो, मग तुम्ही काहीतरी बघा ना पाण्यासाठी. राशन नाही, राशनासाठी सुद्धा नाही. एवढे वर्ष मी म्हातारी तीनदा गेलो आहे डिपूत, पण एकदा सुद्धा त्यांनी केला नाही माझा कर्ज चालू. हे का माझी इतका जमीन नाही, जागो नाही, काहीच नाही आहे.
मग या काय माझ्या मुलग्याने नोकरी सुद्धा नाही.
पाणी ना गाडी, बाकी काय आहे.
ती पण म्हातारी माझ्या संगीचीच आहे.
हा होय, ही तिच्या आधीचीच हो.
मग आज आम्ही पाणी आणून खातो डोके.
पाणी आणि गाडी, बाकी काय नाही. गाडी आली होती ती बंद केला नाही.
हे कशा आहे?
नदीचा पाणी टाप बंद केला नाही.
दरवर्षी आपलं येतात, दरवर्षी येतात.
पाण्याचे पण समस्या आहे. आम्हाला जमीन नाही, जागो नाही, आमचं रेशन कार्ड पण मिळलं पाहिजे. पाणी पण आम्हाला न्यावा, आम्हाला पाणी काही ना, पाणीच नाही आता आम्हाला आहे अजिबात.
काय सगळं आमचा बंद आहे.
काही पण पाहिजे मेवंडाकडे आम्हाला माहेर पण जायची बंदी आहे. आता कशाने जाणार, चलत जाणार कधी?
कशाने जाणार आम्ही?
दिवस नाही पुरत आम्हाला जास आणि येणार कधी आम्ही परत पाठी?
आम्ही गाडी आलेली माणसं बंद झाली.
अशी काय ती सोय काय ती करून द्यावा.
आम्ही आलेली माणसं बंद केलो गाडी.
आता माईक लावतो तोंडास त्या म्हणजे सोय काहीतरी दिसली पाहिजे आम्हाला परत.
हा, नाही तर काय नाही.
हा, हे सांगतो आपला.
आता मी म्हातारी झालो, राशन गाडीन जाऊन बंद झाली गाडी. मी आल्यावर रस्तो किल्लो, हे रस्तो मी आल्यावर किल्लो, तेव्हा चालू होणार एक वर्ष बंद झालो.
पहिलो नाही.
तक्रार हे करतच हे काय, हे करतच हे तक्रारच ना, तर आमच्याच
गाडी काय
ना आम्ही बायका तक्रार करणार.
पोरगत आम्ही राहिली नाही, एकटेच हो.
हो,
आम्ही वरपास नाही एकच वाट्या.
एकच आमची वाडी आहे आणि हे पोरग बिरग बोलत नाही, हे सगळं एकटेच हो.
बाप यांची पुढे आम्ही बायका काय बोलणार? बापी आपलं बोलतोय ना.
पण आता त्यांचे बा आम्हानी जरा
बाय सकाळपासून एक एक कॅप पाणी आणून आम्ही आता अजून आमच्या शेतात सुद्धा जायच नाही अजून आहे एवढा वेळ झाला माहिती आहे.
जीव जगवतो आम्ही, ठेमो खाऊ. तिकडे खाली नदी आहे, तिकडे पोरगी तुरगी आमची जाते.
कोणा सांगणार?
पाणी म्हणजे लयच आलं त्याला काय होच आहे. माहेरा गेलो काय गेलो नाही, काय नाही, रस्तोच आमचे एक आहे माहेरचं तो.
माझा बाबा माहेर तिकडे आहे पातरड्यात आणि मी जाणार कशी? आणि एक दिवस पुरत नाही, मग जाऊच नाही येऊस. आता वर्षभर बाबा गेल्यावरच नाही येऊ.
तर जायचंच नाही.
गेल्या वर्षी शिगम्यात गेला, जवळचा प्रवेशच नाही, 4 तास लागतात त्याला.
आता
मग कधी येणार परत संध्याकाळी रिटर्न?
रिक्षा केलं तर आता 1000 रुपये रिक्षा खाते पैसे हो.
तर देवाना कच्चा रडायचं, रिक्षा पण जाण्याचा मार्ग नाही. इकडनं राजापूर मार्गी हे गाडी शेवतवा, चुनाकडून गाडी शेवतवा, आम्हाला इकडे येणार.
500 रुपये रिक्षाला.
ST बंद झाल्यामुळे लोकांना कुठे जाणं येणं तालुक्याला कोणाला जायचं असेल काय नाही तर कुठेतरी खाजगी वाहन शोधावं लागतं. त्याशिवाय आमच्यासारख्या वयस्कर माणसांना तर घरातच बसावं लागतं. आमचं काही आम्ही जरी आजारी पडलो तरी घरातच मरण्याची आमची वेळ आलेली आहे. दुसरा काही पर्यायी मार्गच नाही आम्हाला. आमचे लोक काही राजापूरला वगैरे बांधकाम खात्यापासून ST महामंडळापर्यंत जाऊन पोचून त्यांच्याकडनं जबाब सगळे घेऊन आले. हो, आज तुमची गाडी सुरू करतो, उद्या तुमची गाडी सुरू करतो, अशी काही तोंडी उत्तरं देतात आणि एरे माझ्या मागल्या.
कोणी येऊ दे, आम्हाला त्याच्या प्रश्न नाही. आमची कामं व्हायला पाहिजे, पाणी आम्हाला मिळायला पाहिजे, हे आमचा प्रश्न. कुठलाही पक्ष येऊ दे, कोणीही येऊ दे, पण आम्हाला पाणी दिलं पाहिजे.
आता जनतेचं म्हणणं असं आहे आमच्या इथल्या की इलेक्शनच्या अगोदर जो कोण आम्हाला पाणी देईल त्याला आम्ही एक हाती मतदान करणार. जेवढे गावाचं मतदान ते आम्ही एक हाती करणार. परंतु कधी मग 23 तारखेच्या अगोदर जर आमच्या घरोघरी पाणी आलं तर, नाहीतर आम्ही मतदान करणार नाही, कारण आम्ही पाण्याच्या शोधामध्ये असणार सर्वीकडे. त्याच्यामुळे मतदान यायला आम्हाला वेळ नाही तिकडे.